नमस्कार, आपण एप्रिल दोन हजार पंचवीसमधील निधन वार्ता बघत आहोत. त्यामध्ये आपण बघणार आहोत कुमुदिनी लाखिया. बघा, खूप महत्त्वाची पर्सनॅलिटी आहे. का माहीत का महत्त्वाचं आहे बघा, कारण यांना दोन हजार पंचवीसमध्ये काय मिळालेलं आहे? पद्मविभूषण मिळालेलं आहे. त्यामुळे महत्त्वाचं व्यक्तिमत्व आहे आणि त्याच्यानंतर त्यांचं निधन झालेलं आहे. ठीक आहे. बघा, कुमुदिनी लाखिया गुजरातच्या आहे, एक ही महत्त्वाची गोष्ट. त्यानंतर त्या कथ्थक डान्सर आहेत. त्यांनी कदम नावाची एक नृत्य संस्था स्थापन केलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, दोन हजार पंचवीसचा पद्मविभूषण त्यांना मिळालेला आहे आणि उमराव जान या चित्रपटासाठी त्यांनी कोरिओग्राफी केलेली आहे, जी विशेष प्रसिद्ध झाली. लक्षात ठेवाल मला काय काय सांगायचं आहे. कुमुदिनी लाखिया, क फॉर कुमुदिनी, क फॉर कथ्थक आणि क फॉर कदम. हां, कुमुदिनी, कथ्थक आणि कदम. कुमुदिनी लाखिया ह्या कथ्थक डान्सर होत्या आणि त्यांनी कदम नावाची नृत्य संस्थेची स्थापना केलेली आहे. त्यांना पुरस्कार प्राप्त बघा, पद्मश्री पण मिळाला आहे, पद्मभूषण पण मिळाला आहे आणि पद्मविभूषण पण मिळाला आहे. म्हणजे काय मिळालेलं नाहीये? भारतरत्न नाही, पण बाकीचे तीन त्यांना मिळाले आहेत. पद्मश्री एकोणीसशे सत्याऐंशीला, पद्मभूषण दोन हजार दहाला आणि दोन हजार पंचवीसमध्ये पद्मविभूषण. हां, उमरावजान चित्रपटासाठी त्यांची कोरिओग्राफी विशेष प्रसिद्ध झाली. आता आपण वाचून घेऊ. बघा, कुमुदिनी लाखिया, कथ्थक नृत्यांगना कुमुदिनी लाखिया यांच्या वयाच्या पंच्याण्णव वर्षी बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी निधन झाले. त्यांनी कदम या नृत्य संस्थेची स्थापना केली. कथ्थकमध्ये समूह सादरीकरणाची संकल्पना मुख्य प्रवाहात आणली. प्राप्त पुरस्कार बघा, एकोणीसशे ब्याऐंशी संगीत नाटक अकादमी, एकोणीसशे सत्याऐंशी पद्मश्री, दोन हजार तीन कालिदास सन्मान, दोन हजार दहा पद्मभूषण, दोन हजार पंचवीस पंचवीस पद्मविभूषण. उमरावजान चित्रपटासाठी कोरिओग्राफी केली, जी विशेष प्रसिद्ध झाली. ठीक आहे, तर नीट लक्षात ठेवा. हां, ज्या गोष्टींवर मी भर देऊन सांगितलं आहे आणि लक्षात कशा पद्धतीने ठेवायचं ते सांगितलं आहे, या गोष्टी जरा नीट लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.